गुड मॉर्निंग सगळ्यांना, शुभ सकाळ. आज आमच्यात काय काय चाललंय दाखवते तुम्हाला पाठीमागच्या कॅमेऱ्यानं मस्तपैकी.
तेवढा बी बाद माझा अजून वाटत पाच
पाण्याच्या बाटल्या, माझ्या डबा, म्हणजे मग आपण
ज्ञानूला न्यायचं आहे वय होय
झाले, पाच सहा म्हणते ती.
हो एका.
ही तर नका
चाललाय वय.
इथं चारच लागते.
बजून रोज 17 बाट्या मी ते निवदाला लागतो उशीर.
बाजा येत आहे का बघ बाय, आणि म्हणशील राहिलं कसं.
हा भाजा.
अहो मावशी, तुम्ही मोठे का मी मोठी या?
काय माहिती आता काय मला तर कळालाच.
हा
लेकीने शिकवायचं आईला काय आईने शिकवायचं लेकीला
किती झाले?
हा, आईने शिकवायचं लेकीला.
होय. बघा बाया.
बस झाले पोरे बस.
कसं काय तुमचा बस का?
हो का, कसं काय चाललंय
पाच सहा झाले की.
बस ना.
मस्तपैकी पोळ्या करायच्यात.
झाले पाच सहा.
अजून पुरण वाटायचं राहिलंय ना, आता मलाच वाटावं लागेल. ती ज्ञानू तर चालली,
नाही वाटते की अगं मी आता झालं निवाद ही भरून.
ज्ञानू वाटायची होती तर ज्ञानू चालली.
आता वहिनी गेल्या देवाला निवाद दावाय म्हणजे मग वाटायचं म्हणलं.
कार्यक्रम आहे
पाच सात तुमच्या डब्यावर.
ते तुळजापूरच्या आईला गेल्यानंतर ना, तर तुळजापूरच्या
होतंय एक एक.
हा हा दिले.
आईची ताटं भरावं लागतात ना, म्हणून हा सगळा कार्यक्रम
तुला दिले की रोट तिथं.
किती चार दिल्यात का?
चाललाय. आणि निवद
हो हो,
त्या
आत्या चालल्यात
चार आणल्या तयार तुला.
गावात नाही तवर होतंय आपलं तवर
शिवल्याला सगळं पुढं रोट फिट लागतं.
देवाला नैवेद्य दाखवाय चालल्यात आमच्या आत्या सकाळ सकाळ.
रोट नाही वाट्या तिथे दोन
आता सकाळ म्हणजे 9 वाजल्यात.
तो कशात ठेवलं होय ग?
आणि आमच्या
दोन बाटल्या.
मावशे.
सासूबाई, ह्या थोरल्या सासूबाई इथं
दोघीला दोन वाट्या.
काय ग?
परवा दिवशी त्यांचाच कार्यक्रम झाला ताटाचा, त्यांच्या हातावर ताट दिले,
ते देवीला दोघीच दोन लागते बाई.
हा, दोघीला दोन लागते तिथं मांडायचा
त्याच्यामुळे हे असं मस्त चाललंय.
तिथं शिवल्याला.
आणि ह्या मावशा सगळ्या आहेत,
काप तिथं काप.
हा, त्यांनी दोन तू अगं एका तिसाचं चार तुकडं करून त्याच्यावर मागितलं नाही मी गावात
करू लागत्या स्वयंपाक. माझं सगळं बाहेरचं आवरलं, आता कपडे हे धुवून व्यवस्थित सारं.
वाट्या म्हणून तर मी दिली किती काय झालं. थांबा बाटल्या चला.
आता एक पुराण वाटाय बसली.
अहो आता दिल तर की किती कमी पडलं.
बस किती झाल्या ती निवार?
अहो त्या दिवशी नाही का ते आपण देवाला नेलं तिकडं, त्याच्यामुळं त्यातलं सगळंच काढल्यात मी. कपडे फिपडे हा का सगळे धुवून वाळू घातले मस्तपैकी. अजून भांडी घासायची राहिल्या ती पण. ए आंघोळ्या करा पटापटा, उरका. ज्ञानू तू झालंय
मला आज म्हणजे चल तू निवादी तरी ठेवची नारळ.
बरं असू दे. काय तुझं काय मध्ये चाललंय काय जुनू हिला काय होत
तिला टाकी एखादी चपाती.
टाकायची का आता चपाती तर झाली पाहिजे किंवा आत्या
काय आहे तर?
द्या.
तिला लागली भुकन.
तिचं तर आधी बाय बघावं लागतंय मला. चपाती शिवार खाणं नाही, चपाती दूध नाही तरी आता चपाती. हा धर बसती कुठं कोपऱ्यात
तिथं मावळायला सात आणि भिवायला सात 14 आणि मसुबाचा एक आहे का नाही?
आणि नुसती ओरडत राहते. खा खा खा, ओरडू नको, खा उरक.
टाक की मला कापायला मामी.
काय मामी?
बाय सगळ्यांना, शुभ सकाळ, गुड मॉर्निंग.
अजून 5 टाक 50 ला.
कसा वाटला व्हिडिओ सांगा, वर वर करीत राहू.
चांगल्या 5 टाक.
हा
आड्याला लागून की आणखी एक रोज.
आणि ते भिवायचं कर मग.
कुठं? हा इथल्या मसोबाला.